अँड गुड इव्हिनिंग, सर्वांचं स्वागत आहे माझ्या या चॅनलवर फॅसिलिटेटर आशा आणि मी आहे प्रतिभा मकेश्वर. तर बऱ्याच माझ्या आशाताईंचं जे कमेंट आहे मी वाचून राहिली 2 दिवसापासूनचं, तर बरेचसे तुमचे मला प्रॉब्लेम दिसत आहे. तर या प्रॉब्लेमचा एवढाच सोल्युशन आहे की तुम्ही कोणत्या युनियनला जॉईन आहे आणि त्या युनियनला संबंधित असे जे काही तुमचे प्रश्न असतील तर ते लेखी स्वरूपात द्यावे, जेणेकरून ते हाताळायला त्यांना सोपं जाईल. आणि जर तुम्ही युनियनला समाविष्ट नसेल, तुम्ही सदस्यत्व पद नसेल घेतलं तर लवकर तुम्ही सदस्यत्व पद घेऊन घ्या आणि तुमचे जे काही समस्या असतील, जे काही प्रॉब्लेम असतील तर ते आपल्या युनियनवाल्यांशी शेअर करा. आणि जर नाहीच युनियनमध्ये तुम्ही असाल तर तुमचे जे वैयक्तिक प्रश्न आहे तर ते जसं की तुमचा आरोग्यवर्धिनीचा मोबदला मिळत नाही, तर जिथं CHO नाही आहे तिथं देऊन नाही राहिले. उदाहरणार्थ आमच्या PHCचं सांगते मी. तर आमची PHCमध्ये एका सबसेंटरला जिथे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे तर त्या सबसेंटरला CHO नाही आहे, कोणत्याही PHCला CHO नाही आहे. सबसेंटर अंतर्गत आहे पण PHCला खास म्हणून नाही आहे. तर तिथं त्या आशांना वंचित न ठेवता तिथले फॉर्म जे आहे तर ते गटप्रवर्तिका भरतात आणि त्यांना जे भेटणारा मोबदला आहे टीमबेसचा, तर तो टीमबेसचा मोबदला त्यांना आम्ही देतो. तर तुमच्या इथं जर असा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तुमच्या MOशी बोला, याचे तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांशी बोला. नाही जर तिथं जमलं तर ते लेखी स्वरूपात ठेवा, जिल्ह्यावर द्या. आणि जिल्ह्यावर नाही जमलं तर ते मग तुमच्या युनियनला पत्रव्यवहार करा लेखी स्वरूपात आणि त्याची वसुली तुमच्याजवळ असू द्या. जे आणि एका ताईचा आणखी एक प्रश्न होता की ताई आमचं मानधन जे आहे तर ते पूर्ण 10,000 मिळत नाही. तर ताई असं होऊ शकत नाही की 10,000 मिळत नाही म्हणून. आणि तुमचा मेन हा पॉईंट होता त्याच्यामध्ये की ताई आम्ही लसीकरणाला नसलो की आमचे पैसे काटतात आणि दर 2 महिन्यामधून, मला असं वाटते तिथं हा प्रश्न असेल की 2 महिन्यामधून एकदा लसीकरण असेल, तर लसीकरणावर आधारित असं की काही आहे नाही आणि असा रूल त्याला आहेच नाही. सरसकट 10,000 ते द्यायचे आहे तुम्हाला. जर तुम्ही सुट्ट्या घेतल्या असेल 8-15 दिवसाच्या तर तेव्हाच तुमचे रेकॉर्ड किपिंग नसन झालेलं तेव्हाच ते मोबदला कापता येतो, अन्यथा नाही. तुमचं रेकॉर्ड व्यवस्थित असेल तर त्या 10,000चा मोबदला आहे तर तो कापू शकत नाही. आणि झालं एवढंच, जर समजा तुमची मिटिंगा केंद्र सरकारचा जो मोबदला तुम्हाला मिळतो तर तो मोबदलामध्ये जर मायनस झाली असेल मीटिंग म्हणा, VHNC म्हणा, VHND म्हणा, तर राज्य शासनाचा जो मोबदला येणार असतो त्याच्यामध्ये आपोआप कपात होते. कारण की जर इकडचे पैसे कटतील तर तिकडचे पण तुमचे पैसे ते कटतील. हे ग्राह्य धरून चला, कारण की हा असा नियम आहे. पण जर विनाकारण तुमचे पैसे कटत असतील तर तिथं मात्र तुम्ही आवाज उठवायला पाहिजे आणि ते लेखी स्वरूपात तुमच्या मेडिकल ऑफिसरांना किंवा THO सरांना किंवा गटप्रवर्तकांना किंवा जिल्ह्यावर ते सादर करायला पाहिजे. आणि तिथं नाही सुटत तुमचे प्रश्न तर मग आम्ही आहोत किंवा तुमची जे कोणती युनियन असेल तर त्या युनियनला तुम्ही असं पत्रव्यवहार उशा वगैरे ठेवून ते सर्व त्यांना दाखवा, तुमचा प्रश्न हा सुटून जाईल. तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे करून बघा आणि मग नंतर मला सांगा की ताई काय झालं काय नाही सर्व काही. तर असा तो मानधनाचा विषय आहे. तर जे मी व्हिडिओ तयार केले त्याच्यामध्ये अशाच कमेंट आल्या आणि मला असं वाटलं की या गोष्टीवर खरंच आपण एक व्हिडिओ बनवायला पाहिजे, म्हणून मी आज या माध्यमातून तुम्हाला माहिती सांगत आहे. तर तुमचं जे फिक्स मानधन आहे 10,000 ते 10,000च मिळणार, याच्यात तीळ मात्रही शंका नाही आहे. आणि जर काही अशाच समस्या असतील तुम्हाला तर नक्की तुम्ही कमेंट करून मला बोलू शकता. त्या मी माझ्या परीने तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकायचं, त्याच्यामध्ये तुमच्या तालुक्याचं नाव टाकायचं आणि त्या अनुषंगाने मी ते जे तुमच्या जिल्ह्याच्या ज्या काही माझ्या मैत्रिणी असेल युनियनमध्ये तर त्यांना मी ते सांगण्याचा प्रयत्न करेन आणि त्यांच्या हस्ते तो मुद्दा मांडवून घेण्याचा प्रयत्न करेन. कारण का आपापल्या जिल्ह्याचं जे आहे तर ते आपापल्या जिल्ह्यातूनच ते मांडावं लागतं राज्यस्तरावर. तर तुमचा कोणता जिल्हा आहे, कोणता तालुका आहे ते कमेंट करताना मला सविस्तर समजू द्या, जेणेकरून तुमचे जे कंप्लेंट आहे किंवा तुमच्या ज्या समस्या आहे तर तुमच्या जिल्ह्यामधल्या जे कोणी हे असेल युनियनचे लीडर असतील मी त्यांच्या कानावर ते टाकीन आणि तो जो मुद्दा आहे तर तो तुमच्या जिल्हा स्तरावरून सोडवण्याचा मी माझ्या परीने चांगल्यात चांगला प्रयत्न करेन. एवढीच ग्वाही देते आणि व्हिडिओ माझा संपवते. तर नक्की यामधून तुम्हाला काय समजलं हे नक्की कमेंट करून सांगा.